आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये रामनवमी निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कोहोजगाव आणि वांद्रापाडा ग्रामस्थांचा पालखी सोहळाही पार पडला. या पालखी सोहळ्यात कोहोजगाव दर्ग्याजवळ मुस्लिम बांधवांनी पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या रामभक्तांचा पाहुणचार करत त्यांना शीतपेय आणि पाण्याचं वाटप केलं. या धार्मिक सलोख्याचं अंबरनाथमध्ये कौतुक होतंय. अंबरनाथच्या वांद्रापाडा हनुमान मंदिर ते कोहोजगाव राम मंदिरापर्यंत ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात हजारो रामभक्त उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. वांद्रापाडा चौक, नाना पाटील प्राईड, नाना पाटील निवास आणि कोहोजगावच्या प्रवेशद्वारावर पालखीच्या स्वागतासाठी भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे रामाची पालखी कोहोजगाव दर्ग्याजवळ आल्यावर पालखीत सहभागी झालेल्या प्रत्येक रामभक्ताचं मुस्लिम बांधवांकडून अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. अंबरनाथ मुस्लिम जमातीच्या वतीने सर्व रामभक्तांसाठी पाण्याची आणि शीतपेयाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व रामभक्तांनी या सेवेचा लाभ देखील घेतला. या धार्मिक सलोख्याचं अंबरनाथमध्ये कौतुक होतंय. साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.